नमस्कार मित्रांनो, नागपूर जिल्ह्यातील नरखेड शहर हे नेहमी चर्चेत असते. आता या चर्चेचं कारणे खूप आहे, पण एक महत्त्वाचं कारण असं की नरखेड या शहरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या नगरमध्ये एक गार्डन आहे आणि त्या गार्डनमध्ये एका ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे दोन पुतळे आहे. तुम्हाला तुम्ही भारत भ्रमण केलं असेल, तुम्हाला कधीच एका ठिकाणी दोन बाबासाहेब आंबेडकर यांचे पुतळे दिसले नसतील, पण आज या गार्डनचा आणि दोन्ही पुतळ्यांचा काय हाल झालेला आहे मी या सर्व व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दाखवणार आहे. तर व्हिडिओ स्किप करू नका, महत्त्वाचा व्हिडिओ आहे मित्रांनो, हा विषय खूप गंभीर आहे. मित्रांनो, हाच तो गार्डन आहे नरखेड शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यान नरखेड. तर अवघे 5 वर्ष झालेले आहे हा नवीन गेट बसवला तेव्हा, आणि तुम्ही पाहू शकता या गेटची काय अवस्था झालेली आहे. तुम्ही कधी नागपूरला गेले असतील दीक्षाभूमी या ठिकाणी, त्या ठिकाणचा गेट पहा वर्षानुवर्षे कसा असतो आणि अवघे 5 वर्ष झालेला हा गेट बघा, पूर्ण हा गेट पूर्ण काळा झालेला आहे. मी तुम्हाला क्लोजअप दाखवतो आहे. बघा या गेटचे हे टाईल्स बघा, हे निघलेले आहे, याकडे सर्वांचं दुर्लक्ष होत आहे. अतिशय निकृष्ट दर्जाचं हे काम केलेलं आहे. आणि चला तर आतमध्ये तुम्हाला मी या ठिकाणी उभारलेले दोन्ही जे पुतळे आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे त्यांची स्थिती दाखवतो आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे महापरिनिर्वाण झाल्यानंतर 1957 या वर्षी नरखेड शहरामध्ये हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पूर्णाकृती पुतळा बसवण्यात आलेला आहे आणि सध्या व्यवस्थितरित्या चांगल्या स्थितीमध्ये हा पुतळा आहे. पण या पुतळ्याला सुद्धा प्रत्येक वर्षी रंगरंगोटी केली जाते. आणि बघूया, तुम्ही पाहू शकता हा जो या ठिकाणी बाबासाहेबांचा जो दंडा आहे यांना क्रॅक्स गेलेले आहे, यावर कोणाचं लक्ष नाही. बघा, लहान लहान मुलं येतात, इथं खेळतात आणि त्यांच्या हातातून जर हा दंडा कधी तुटला तर एक मोठी घटना या ठिकाणी घडू शकते मित्रांनो. आणि महत्त्वाचं म्हणजे हाच तो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा नवीन पुतळा अवघे 5 वर्ष झालेले आहे हा पुतळा या ठिकाणी बसवण्यात आलेला आहे. आणि जवळपास 84 लाखाचं हे पूर्ण काम फाउंडेशन आणि पुतळ्यापर्यंतचं. आणि चला मी तुम्हाला दाखवतो आहे की आज या पुतळ्याची काय अवस्था झालेली आहे. खरोखरच हा पुतळा अष्टधातूचा आहे किंवा नाही, की यामध्ये सुद्धा काही घोटाळा झालेला आहे, मी तुम्हाला वर जाऊन दाखवतो आहे. तुम्ही पाहू शकता या पुतळ्याचं लोकार्पण करण्यासाठी या ठिकाणी कोण कोण मान्यवर आलेले होते, कुठल्या वर्षी हा पुतळा बसवण्यात आला. 9 जानेवारी 2021 या दिवशी या पुतळ्याचं लोकार्पण झालं.
आपण नेहमी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो असा जयघोष करतो, पण खरोखरच हा अष्टधातूचा पुतळा या गार्डनमध्ये बसलेला आहे, खरोखरच अष्टधातूचा आहे किंवा नाही, चला मी तुम्हाला दाखवतो. बघा, अवघे 5 वर्ष झालेले आहे मित्रांनो आणि या बघा क्रॅक गेलेला आहे या ठिकाणी, खालपट निघत आहे, तुम्ही पाहू शकता. बघा बघा अगदी चेहऱ्याजवळ या ठिकाणी खालपट निघालेली आहे. बघा शिल्पट निघाले या ठिकाणी. कोण म्हणेल हा अष्टधातूचा पुतळा आहे. बघा तुम्हाला दाखवत आहे मी, दिसले तुम्हाला, पुन्हा तुम्हाला दाखवत आहे. बघा या ठिकाणी पोपळे निघत आहे या पुतळ्याचे. कोण म्हणेल हा पुतळा, या पुतळ्याचं पूर्ण काम हे जवळपास 50 लाखाचं आहे आणि खरोखरच हा अष्टधातूचा आहे किंवा नाही यावर आज शंका कुशंका निर्माण होत आहे. कोणाला हे काम दिलं, कोणत्या ठेकेदाराकडे हे काम होतं, पुतळा हा कोणाकडून बसवण्यात आला, सर्व या गोष्टीची चौकशी व्हायला पाहिजे मित्रांनो. पहा जवळून दाखवतो तुम्हाला, या ठिकाणी सुद्धा इच्छे शिल्पट निघत आहे, कोणाचं लक्ष नाही. फक्त 14 एप्रिल 6 डिसेंबर संविधान दिन आणि धम्मचक्र प्रवर्तन दिन साजरा करून होत नाही मित्रांनो. या ठिकाणी थोडंसं लक्ष द्यायला पाहिजे या पुतळ्याची सुरक्षा म्हणून. संपूर्ण हे काम निकृष्ट दर्जाचं. बघा या ठिकाणी क्रॅक गेलेले आहे, तुम्हाला दिसत आहे मित्रांनो. या पुतळ्याच्या सुरक्षेसाठी 5 वर्षाआधी CCTV लावण्यात आलेले होते, पण आता या CCTVचा काय हाल आहे बघा, मी तुम्हाला दाखवतो आहे. खरोखर सुरक्षा होत आहे का डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याची? कुठल्या प्रकारे या ठिकाणी तुम्हाला वायर दिसणार नाही, मी तुम्हाला दाखवतो. बघा हे बघा, हे हाच तो वायर आहे, हा संपूर्ण वायर तुटलेला आहे आणि सरळ हा वायर गेलेला आहे बुद्ध विहारामध्ये. चला मी तिथलं मॉनिटर तुम्हाला दाखवतो, ते सुरू आहे की नाही. आपण विहारामध्ये आलेलो आहे आणि तुम्ही पाहू शकता या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जे पुतळ्याजवळ जे कॅमेरे लागले होते त्या कॅमेऱ्याचा फुटेज या ठिकाणी नेहमी दिसत होता, पण काही वर्षापासून ते सर्व बंद आहे. बघा हे मॉनिटर बघा, सर्व या ठिकाणी बंद पडलेलं आहे, कोणाकडे याचं लक्ष नाही. 14 एप्रिल झाली, 6 डिसेंबर झाला, पण इथे अजूनपर्यंत रंगोरंगोटी केलेली नाही. तुम्ही पाहू शकता सर्व भिंती या काळ्या रंगाच्या झालेल्या आहे. खरोखरच कुठल्याच समितीचं याच्याकडे लक्ष नाही. तुम्ही पाहू शकता काय हाल झालेला आहे या सर्व परिसराचा. सर्व भिंती या काळ्या पडलेल्या आहेत, पेंटिंगसुद्धा केलेली नाही. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळच हा जो कठडा बांधलेला आहे, तुम्ही या कठड्याची व्यवस्था पाहू शकता. पूर्ण तुटलेले आहे दरवाजे, केव्हाही तुटू शकतात, याच्याकडे कोणाचं लक्ष नाही. आणि विषय खूप महत्त्वाचा आहे मित्रांनो, का बरं या उद्यानाकडे कोणाचंच लक्ष नाही?
आणि रात्री डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ हा जो लाईट लावलेला आहे, हा रात्री लाईट बंद असतो. सर्व नागरिक या ठिकाणून जातात, पण कोणीही याकडे लक्ष देत नाही. का बरं? मला हा विषय थोडा महत्त्वाचा वाटतो, म्हणून हा व्हिडिओ महत्त्वाचा आहे. मित्रांनो, व्हिडिओ स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण पहा. तुमच्याच गावातील व्हिडिओ आहे, तुम्ही रोज या ठिकाणी येत असेल नसेल, पण आज आपण याकडे लक्ष दिलं पाहिजे. काय काय हाल होत आहे आपल्या या गार्डनचा, गार्डनमध्ये या पुतळ्याचा. असे CCTV लावलेले आहे, पण ते कोणत्या कामाची नाही. काम निकृष्ट दर्जाचं. 84-85 लाख रुपयाचं फाउंडेशनसहित डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा बसवण्यात आला, तो खरोखरच अष्टधातूचा आहे का? या सर्व गोष्टीची चौकशी झाली पाहिजे मित्रांनो. यासाठी आज मी हा व्हिडिओ तुम्हाला दाखवत आहे. व्हिडिओ बनवताना जर माझी काही थोडी चूक झाली असेल तर माफ करा मित्रांनो.